एकवीस ऑगस्ट वार गुरुवार सकाळी ठीक साडेनऊ वाजता पायी श्रावणी सहलीचं प्रस्थान झालं. शिवाजी चौक, बळवंत कॉलेज, सुळेवाडी जवळीलच्या रस्त्याने मार्गस्थ झाले. वाटेत जाता जाता टेंभू योजनेच्या पाईपलाईनचा प्रकल्प पाहिला. सुळकाई देवीचा डोंगर चढण्यास प्रारंभ केला. डोंगर चढत असताना डोंगर रांगातील कड्या कपारामधून असणाऱ्या करवंद, सीताफळ, केकती, लिंब, पळस, बदाम, आंबा या फळवृक्षांसह खैर, जा बाभूळ, हिवर, बोर, जंगली काटेरी वनस्पतींची पाहणी केली. वाटेतच स्वच्छ पाण्याने भरलेली विहीर, डोंगरातून वाहणारे झरे पाहिलेत. सांगली जिल्ह्याच्या उत्तर दिशेला खानापूर तालुक्याच्या पूर्वेस विटा शहरापासून चार ते पाच किलोमीटर अंतरावर सूर्यनगर सुळेवाडी गावाच्या ग्रामदेवतेचं मंदिर डोंगर पठारावर वसलेलं आहे. भव्य दिव्य सुळकाई देवीचं विद्यार्थ्यांनी रांगेने दर्शन घेतलं. निसर्ग सौंदर्याने नटलेला हा परिसर, वेगवेगळी वृक्षवेली, स्वच्छ आल्हाददायक वातावरण, पठारावरील जांभ्या काळ्या मृदेने नमुने पठारावरील जांभ्या काळ्या मृदेचे नमुने, विविध पिकं अनुभवली. आजूबाजूचा दिसणारा नेत्रदीपक परिसरामुळे विद्यार्थ्यांचं मन बहरून गेलं. दुपारच्या वेळी विद्यार्थ्यांनी मनसोक्त भोजन करून सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला. श्रावणात पडणाऱ्या रिमझिम पावसात भिजण्याचा आनंद घेतला. विद्यालयाचे प्राचार्य श्री जाधव सर व शिक्षक यांनी सुळकाई देवीच्या परिसराची माहिती दिली. श्रावण सहलीचं नियोजन माननीय मुख्याध्यापक श्री जाधव एच एस यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयातील ज्येष्ठ शिक्षक व सहल विभाग प्रमुख श्री शेलार एस टी सर यांनी केलं.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.